नमस्कार मित्रांनो, Marathi Informer या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी rohit gore तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, चव्वेचाळीस हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी पोस्ट ऑफिस भरती निघालेली आहे. याची ॲडसुद्धा येऊन खूप दिवस झालेले आहेत. आता या पोस्ट ऑफिस भरतीचा फॉर्म अगदी सोप्या पद्धतीने कसा भरायचा याची संपूर्ण ए टू झेड प्रोसेस मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितणार आहे. त्याचबरोबर फॉर्म भरताना प्रेफरन्स द्यायची प्रोसेस थोडी अवघड आहे, त्यामध्ये खूप सारे जणांना प्रश्न आहेत, तर प्रेफरन्स कसे द्यायचे याचासुद्धा आपण सविस्तर इथे ए टू झेड प्रोसेस पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे अगदी सोप्या पद्धतीने तुम्हीसुद्धा पोस्ट ऑफिस भरतीचा फॉर्म हा पाच मिनिटांमध्ये भरू शकाल. त्याचबरोबर जर तुम्ही फॉर्म भरणार असाल तर लवकर हा व्हिडिओ पाहून फॉर्म भरा, कारण याची शेवटची तारीख ही अगदी जवळ आलेली आहे. तर चला सुरू करूया आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi Informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
पोस्ट ऑफिसचा फॉर्म भरण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला ब्राउझर ओपन करायचा आहे. ब्राउझर ओपन करून तिथे टाईप करा post G D S online. Post G D S online असं टाईप करून सर्च करा. आपल्यासमोर पहिलीच लिंक आलेली दिसेल, India post G D S online अशी जी लिंक दिसते, India post G D S online, या लिंकवर आपल्याला सर्वप्रथम क्लिक करायचं आहे. या लिंकवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर भारतीय डाक म्हणजेच इंडिया पोस्टची जी डी एस ऑनलाईन एंगेजमेंटची ही वेबसाईट ओपन झालेली दिसेल आणि याच वेबसाईटवरून आता आपल्याला फॉर्म भरायचा आहे. या वेबसाईटवर वर बघा, मी ते हायलाईट करत आहे, नोटिफिकेशन दिसत आहे, त्याच्यामध्ये हा फॉर्म भरायचा आहे. पंधरा जुलै ते पंधरा ऑगस्ट ही तारीख असेल, ही सर्व इथे माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर चव्वेचाळीस हजार दोनशे अठ्ठावीस जागा आहेत आणि अशा प्रकारचा आपल्याला इथे खाली ऑप्शन्स दिसतील. आता सर्वप्रथम आपल्याला फॉर्म भरण्यासाठी इथे बघा रजिस्ट्रेशन स्टेज वन दिसत आहे, त्याच्यावर रजिस्ट्रेशनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. रजिस्ट्रेशनवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर रजिस्ट्रेशन करण्यासाठीचा हा फॉर्म ओपन झालेला दिसेल. या फॉर्ममध्ये mobile number, email I D, आपलं नाव, वडिलांचं नाव, date of birth, gender, community, त्यानंतर इयर ऑफ पासिंग आणि जो कॅप्चा कोड दिलेला आहे तो भरून व्यवस्थित टाकायचा आहे आणि सबमिट या बटनवर क्लिक करायचा आहे. सर्वात पहिल्यांदा व्हॅलिडेट मोबाईल नंबर या रकान्यामध्ये आपल्याला आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर टाकून झाल्यानंतर तिथे पुढेच एक बटन दिसतंय व्हॅलिडेट मोबाईल नंबर, या व्हॅलिडेट मोबाईल नंबरवर आपल्याला क्लिक करायचं आहे. व्हॅलिडेट मोबाईल नंबर या बटनवर क्लिक केल्यानंतर आपण टाकलेल्या मोबाईल नंबर एक ओ टी पी गेलेला दिसेल, तसा मेसेज आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे. आलेल्या मेसेजवर फक्त ओके या बटनवर क्लिक करा आणि आलेला O T P mobile number समोरच एक रकाना आलेला आहे त्यामध्ये व्यवस्थित टाका आणि सबमिट ओ टी पी या बटनवर क्लिक करायचं आहे. ओ टी पी बरोबर असेल तर तिथेच मोबाईल नंबरच्या रकान्यासमोर मोबाईल नंबर व्हॅलिडेशन सक्सेसफुल असा मेसेज येईल. आता ज्या पद्धतीने आपण मोबाईल नंबर व्हॅलिडेट केला त्याच पद्धतीने दुसरा रकाना आहे ईमेल I डीचा. ईमेल I डीच्या रकान्यामध्ये आपल्याला आपला ईमेल ॲड्रेस व्यवस्थित टाकायचा आहे. ईमेल ॲड्रेस टाकून झाल्यानंतर आपल्याला त्याच्यासमोर व्हॅलिडेट ईमेलवर क्लिक करायचं आहे. व्हॅलिडेट ईमेल या बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्या ईमेल I डीवर एक ओ टी पी सेंड झालेला आहे. तर तो ओ टी पी व्यवस्थित पाहायचा आहे. जिथे आत्ता आपण ईमेल टाईप केला होता त्याच्यासमोर आपल्याला ओ टी पी टाकण्यासाठीचा रकाना आलेला आहे. त्याच्यामध्ये आलेला ओ टी पी आपल्याला व्यवस्थित बघून टाकायचा आहे, कॅपिटल स्मॉल लेटर्स, आणि त्यानंतर समोर सबमिट ओ टी पी या बटनवर क्लिक करायचा आहे. ही ओ टी पी बरोबर असेल तर email I D validated successfully असा मेसेज आलेला दिसेल. यानंतर ॲप्लिकेंट नेमच्या रकान्यामध्ये आपलं नाव, फादर्स, त्याच्याच खाली फा वडिलांचं नाव, त्याच्याच खाली आपली डेट ऑफ बर्थ, त्यानंतर जेंडर, त्यानंतर आपली कास्ट, त्यानंतर सर्कल म्हणजेच आपलं महाराष्ट्र, इयर ऑफ पासिंग, दहावीचं इयर ऑफ पासिंग आपल्याला टाकायचं आहे नवव्या रकान्यामध्ये आणि दहाव्या रकान्यामध्ये समोर दिलेला कॅप्चा कोड व्यवस्थित टाकायचा आहे आणि हे सर्व माहिती एकदा चेक करून खाली दिलेल्या सबमिट बटनवर क्लिक करा. सबमिट बटनवर क्लिक केल्यानंतर आपण भरलेल्या माहितीनुसार आपलं रजिस्ट्रेशन येईल आणि इथं first stage of registration completed, please continue filling detail of registration असा मेसेज आलेला दिसेल. तिथे ओके या बटनवर क्लिक करा. आपण आत्तापर्यंत भरलेली माहिती आपल्याला इथे दिसेल आणि त्याच्याच खाली आता एक्स्ट्राची माहिती भरण्यासाठीचे रकाने येतील. तर या रकान्यांमध्ये सर्वप्रथम आधार नंबर आहे, त्यानंतर आपल्याला काही अपंगत्व आहे का, डिसेबिलिटी आहे का ते आहे, त्यानंतर कुठे आपण जॉब करतो का ती माहिती आहे आणि फोटो आणि सिग्नेचर हे अपलोड करायचं आहे. आधार नंबरच्या रकान्यामध्ये व्यवस्थित आपल्याला आपला आधार नंबर टाकायचा आहे. अकरावा आहे पर्सनल डिसॅबिलिटी, त्याच्यामध्ये आपल्याला काही अपंगत्व असेल तर यस करा. यस केलं तर खाली तुम्हाला टाईप ऑफ डिसॅबिलिटी सिलेक्ट करावी लागेल आणि जर नो केलं तर ते ऑप्शन आपल्यासाठी डिसेबल येतील. यानंतर language studied in secondary school म्हणजेच दहावीत आपलं कोणतं मीडियम होतं, भाषा कोणती होती, त्या रकान्यावर क्लिक करून आपल्याला आपली भाषा निवडायची आहे. त्यानंतर वेदर एम्प्लॉईड म्हणजे सध्या तुम्ही नोकरी करत आहात का, असाल तर यस करा, नसाल तर नो करा. आणि जर यस केलं तर त्याच्याच खाली ऑप्शन आहे whether employer N O C is available, म्हणजे तुम्हाला तुमच्या त्या कंपनीकडून एन ओ सी मिळेल का, अवेलेबल आहे का, तिथे मग तुम्हाला यस नोचा ऑप्शन सिलेक्ट करावा लागेल. आणि जर वर तुम्ही वेदर एम्प्लॉईडमध्ये नो केलं तर तो ऑप्शन तुमच्यासाठी डिसेबल असेल. त्यानंतर त्याच्याच खाली फोटो आणि सिग्नेचर आपल्याला अपलोड करायचे आहेत. आता फोटो आणि सिग्नेचर अपलोड करताना खाली माहिती दिली आहे की फोटो आणि सिग्नेचर जे आहेत, फोटो जो आहे तो पन्नास के बीपर्यंत पाहिजे, सिग्नेचर आहे ते वीस के बीपर्यंत पाहिजे आणि त्यांचं डायमेन्शन दोनशे बाय दोनशे तीस फोटोचं आणि सिग्नेचरचं डायमेन्शन एकशे चाळीस बाय साठचं असलं पाहिजे.
इथे सांगितलेल्या पद्धतीने फोटो आणि सिग्नेचर व्यवस्थित आपण अपलोड केल्यानंतर त्याच्याच खाली सबमिट हे बटन दिसते, सबमिटवर क्लिक करा. आत्तापर्यंत आपण भरलेली सगळी माहिती आपल्यासमोर रजिस्ट्रेशन डिटेलच्या सेक्शनमध्ये आलेली दिसेल. ह्याच्याच खाली फक्त आता ही माहिती एकदा चेक करा बरोबर आहे का, आणि I here बायचा एक चेकबॉक्स दिसतोय, त्या चेकबॉक्सला चेक करा आणि पुन्हा एकदा सबमिट या बटनवर क्लिक करा. सबमिट या बटनवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर रजिस्ट्रेशन नंबर आपल्याला आलेला दिसेल. हा कुठेतरी नोट करून ठेवा किंवा याचा फोटो घ्या, स्क्रीनशॉट घ्या. म्हणजेच हा रजिस्ट्रेशन नंबर आपल्याला सगळ्या ठिकाणी लागणार आहे आणि या रजिस्ट्रेशनचा मेसेजसुद्धा तुमच्या मोबाईलवर आलेला दिसेल. रजिस्ट्रेशन नंबर नोट करून झाल्यानंतर कंटिन्यू टू अप्लाय या बटनवर क्लिक करा. रजिस्ट्रेशनची फेज कंप्लीट झाल्यामुळे इथे टिक मार्क आपल्याला आलेला दिसेल. आता नवीन व्हेरिफिकेशन डिटेलमध्ये रजिस्ट्रेशन नंबर आलेला दिसेल. त्याच्याच खाली सर्कल अप्लाइंग फॉरचा रकाना येईल, त्यातून आपल्याला आपलं राज्य निवडायचं आहे आणि राज्य निवडून झाल्यानंतर त्याच्याच खाली सबमिट हे बटन दिसतंय, या सबमिट या बटनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनवर क्लिक केल्यानंतर ओ टी पी आपल्याला जो मोबाईल नंबर सुरुवातीला दिलेला आहे त्याच्यावर पुन्हा एकदा एक ओ टी पी गेलेला दिसेल. तो ओ टी पी आपल्याला बरोबर टाक व्यवस्थित पाहायचा आहे आणि खाली एंटर ओ टी पीचा एक रकाना आलेला दिसतोय, त्या एंटर ओ टी पीच्या रकान्यामध्ये मोबाईल नंबरवर आलेला ओ टी पी आपल्याला व्यवस्थित बघून टाकायचा आहे. ओ टी पी टाकून झाल्यानंतर त्याच्याच खाली एक कॅप्चा कोड दिसत आहे, तो कॅप्चा कोड आपल्याला व्यवस्थित स्मॉल कॅपिटल लेटर्स व्यवस्थित बघून टाकायचे आहेत आणि ही सर्व माहिती भरून झाल्यानंतर खाली नेक्स्ट या बटनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या बटनवर क्लिक केल्यानंतर बघा सेकंड फेज ॲप्लिकेशन फॉर्मची सुद्धा आता आपल्यासमोर इथे कंप्लीट झालेली दिसेल आणि इथे खाली आत्तापर्यंत आपण भरलेला सर्व डिटेल्स आपल्याला आलेल्या दिसेल. आता इथे आपल्याला ॲड्रेस डिटेल्स टाकायचे आहेत. तर सर्वप्रथम कम्युनिकेशन ॲड्रेस आणि परमनंट ॲड्रेस असे दोन ऑप्शन आहेत. तर कम्युनिकेशन ॲड्रेस म्हणजे जर तुम्ही तुमचा घरचा राहता परमनंट पत्ता सोडून जर काही कामानिमित्त दुसऱ्या ठिकाणी राहत असाल आणि तिथे तुम्हाला काही पत्र वगैरे हे व्यवहार असतील ते तिथे यायचे असतील पोस्ट थ्रू, तर तो ॲड्रेस टाका. आणि परमनंट म्हणजे तुमचा राहता मूळचा घरचा ॲड्रेस आणि permanent and communication address same असेल तर दोन्हीकडे सेमच ॲड्रेस आपल्याला टाकायचा आहे. तर सर्वप्रथम कम्युनिकेशन ॲड्रेसमध्ये आपल्याला पत्ता टाकायचा आहे. राहता आणि तुम्ही काम करताय किंवा काही कामानिमित्त कुठे राहत असाल ते घरचाच पत्ता असेल तर तोच पत्ता इथे व्यवस्थित टाका. जर बाहेर बाहेरगावी राहत असेल तरच दुसरा पत्ता इथे टाका. तर इथे मी कम्युनिकेशन ॲड्रेस टाकतोय. कम्युनिकेशन ॲड्रेस व्यवस्थित सर्वप्रथम स्ट्रीट, सिटी, व्हिलेज, त्यानंतर आपलं पंचायत, मंडळ किंवा डिस्ट्रिक्ट काय असेल ते ते टाकायचं, पिनकोड टाका. आणि कम्युनिकेशन ॲड्रेस आणि परमनंट ॲड्रेस सेम असेल तर परमनंट ॲड्रेसच्या समोर एक चेकबॉक्स आलेला दिसेल, सेम ॲज कम्युनिकेशन ॲड्रेस, त्याच्यावर क्लिक करा. सेम तुम्ही टाकलेला कम्युनिकेशनचा ॲड्रेस इथे आलेला दिसेल, म्हणजेच तुमचा कम्युनिकेशन आणि परमनंट ॲड्रेस सेम आहे. आता ह्याच्याच खाली क्वालिफिकेशन डिटेल्सचा ऑप्शन आहे. क्वालिफिकेशन डिटेल्समध्ये circle in which secondary school you passed, Maharashtra हे ॲटोमॅटिक आलेलं आहे, इयर ऑफ पासिंगसुद्धा आलेला आहे. त्याच्याच खाली सिलेक्ट बोर्डमधून आपण दहावी पास जे झालेलो आहोत तो आपला बोर्ड कोणता होता, सी बी एस ई होता, महाराष्ट्र स्टेट बोर्ड होता, तो बोर्ड आपल्याला व्यवस्थित आलेल्या ऑप्शनमधून सिलेक्ट करायचा आहे.
बोर्ड सिलेक्ट केल्यानंतर त्याच्याच खाली आपल्याला सिलेक्ट रिझल्ट टाईपचा ऑप्शन दिसतोय, त्याच्यामधून आपल्याला मार्क सिलेक्ट करायचा आहे आणि तुम्ही जो बोर्ड सिलेक्ट केला आहे त्यानुसार तिथे ऑप्शन येतील, तो ऑप्शन तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. तर सर्वप्रथम आता आपल्याला आपण जे सिलेक्ट केलं आहे त्याच्यानुसार खाली सब्जेक्ट आलेले आहेत, त्याचे मार्क्स आपल्याला इथे खाली भरायचे आहेत. तर पहिला ऑप्शन दिसतोय सायन्स. तर सायन्समध्ये आपल्याला मार्कशीटवर जे मार्क्स दिसत आहेत सायन्स या विषयासाठी ते शंभरपैकीचे मार्क्स आपल्याला इथे फिल करायचे आहेत. यानंतरचा एक सिलेक्ट सब्जेक्ट रकाना येईल, त्याच्यामध्ये आपल्याला आपली दुसरी लँग्वेज म्हणजे marathi सोडून दुसरी लँग्वेज कोणती होती, सिलेक्ट सेकंड लँग्वेज असा जो ऑप्शन येतोय तो ऑप्शन आपल्याला फक्त व्यवस्थित इथे सर्च करायचा आहे. तर इथे एक ऑप्शन आहे सिलेक्ट सेकंड लँग्वेज हिंदी, तो ऑप्शन मी सिलेक्ट करतोय. तुमची दुसरी भाषा जी असेल ती तुम्ही तिथे सिलेक्ट करायचा आहे आणि select second language Hindi option select झाल्यानंतर शंभरपैकी किती मार्क्स आपल्याला त्या लँग्वेजला आहेत ते मार्क्स आपल्याला त्यासमोरच्या रकान्यामध्ये टाकायचे आहेत. त्यानंतर तिसरा सब्जेक्ट आहे मॅथमॅटिक्स म्हणजेच गणित. या गणितात आपल्याला शंभरपैकी किती मार्क्स आहेत ते आपल्या मार्कशीटवर बघून आपल्याला व्यवस्थित टाकायचे आहेत. मॅथमॅटिक्सच्या खाली आपल्याला फर्स्ट लँग्वेज आणि थर्ड लँग्वेज सिलेक्ट करायचे आहेत. तर पहिल्या रकान्यामध्ये फर्स्ट लँग्वेज marathi मी सिलेक्ट केली आहे, त्याच्या खाली थर्ड लँग्वेज मी इंग्लिश सिलेक्ट केले आणि त्यासमोर शंभरपैकीचे मार्क्स टाकलेत. आणि सर्वात खाली सोशल सायन्स या ऑप्शनमध्ये सोशल सायन्स सब्जेक्टला पडलेले शंभरपैकीचे मार्क्स टाकायचे आहेत. त्याच्याच खाली सी जी पी ए स्कोअरसाठीचा एक रकाना दिसतोय, तर आपल्याला C G P A score असेल तर टाका, नसेल तर तो रकाना रिकामा सोडा आणि खाली सेव्ह अँड कंटिन्यू या बटनवर क्लिक करा. सेव्ह अँड कंटिन्यू बटनवर क्लिक केल्यानंतर बघा आता चूज प्रेफरन्ससाठीचा आपल्याला इथे पेज आलेलं दिसेल आणि बाकीच्या आपल्या स्टेप इथे कंप्लीट झालेल्या आपल्याला इथे दिसत आहेत आणि आपली माहितीसुद्धा इथे आलेली दिसत आहे. तर चूज your preference here हा सेक्शन दिसतोय. सर्कल आपलं महाराष्ट्र येत आहे, त्याच्याच खाली सिलेक्ट डिव्हिजन अप्लाइंग फॉर असा एक ऑप्शन येतोय, त्याच्यासमोर एक रकाना येतो, त्याच्यावर जर क्लिक केलं तर डिव्हिजन्स जे आहेत आपल्यासाठीचे तर त्याची संपूर्ण इथे लिस्ट आलेली दिसेल. त्यानुसार आपल्याला आपलं पोस्टचं जे डिव्हिजन जवळपास आहे ते सिलेक्ट करायचं आहे. डिव्हिजन सिलेक्ट केल्यानंतर त्याच्याच खाली आता आपल्या डिव्हिजनमध्ये कोणकोणत्या पोस्ट ऑफिसला वॅकन्सीज आहेत आणि ती गावाची नावे आपल्याला पोस्ट ऑफिसनुसार सगळी दिसत आहेत. आता इथेच आपल्याला प्रेफरन्सेस टाकायचे आहेत. आता प्रेफरन्सेस टाकायचेच कसे हा सर्वात महत्त्वाचा आणि सर्वांना प्रॉब्लेम येणारा प्रश्न आहे. तर इथे एंटर प्रेफरन्सचा रकाना दिसत आहे. सर्वप्रथम बघा तुम्ही जे डिव्हिजन सिलेक्ट केले आहे इथेच खाली एक दोन तीन चार पाच असे नंबर येत आहेत. ह्याच्यावर हे पेजेस आहेत, प्रत्येक पेजेसवर क्लिक केल्यानंतर आपल्याला वेगवेगळे पोस्ट ऑफिस आपल्या डिव्हिजनच्या अंडर असलेली दिसत आहेत. तर सर्वप्रथम ही संपूर्ण लिस्ट आपल्याला पोस्ट ऑफिसची बघून घ्यायची आहे आणि प्रत्येक ठिकाणी जे जवळचं आहे त्याला एक द्या, त्यानंतर अजून थोडं लांब आहे दोन द्या, अशी आपल्याला पोस्ट ऑफिस सिलेक्ट करायचे आहेत आणि त्याच्यानुसार आपल्याला आपले प्रेफरन्सेस द्यायचे आहेत. तर मी ते दहा प्रेफरन्स टोटल दिलेले आहेत पोस्ट ऑफिसनुसार, जे माझ्या जवळ आहेत, जिथे मी जॉब हा करू शकतो. अशाच पद्धतीने तुम्हालाही इथे संपूर्ण जी ऑफिसेसची लिस्ट आलेली आहे ती ऑफिसेसची लिस्ट पाहायची आहे आणि रेफरन्स कसे द्यायचे, पोस्ट रेफरन्सच्या कॉलममध्ये बघा एंटर प्रेफरन्स असा जो रकाना दिसतोय त्याच्यामध्ये आपल्याला वन टू थ्री आपल्या प्रेफरन्सेसनुसार इथे डिजिट टाकायचे आहेत. आता चार नंबरचे हे पोस्ट ऑफिस आहे, माझ्या सर्वात जवळचं आहे, तर मी इथे फर्स्ट प्रेफरन्स दिला. त्यानंतर जे असेल जवळ, अजून जास्त जवळ असेल त्याला मी दोन प्रेफरन्स, असे मी प्रेफरन्सेस देत जाईल. आणि एकदा का आपले प्रेफरन्सेस देऊन झाले, याच्याच खाली आपल्याला सर्कल डिव्हिजन दिसत आहे आणि त्यामध्ये डिक्लेरेशनचा एक चेकबॉक्स दिसतोय. I year बायच्या चेकबॉक्सला चेक करा आणि सेव्ह अँड प्रोसीड या बटनवर क्लिक करा. डेटा सबमिटेड सक्सेसफुली असा मेसेज येईल, तिथे आलेल्या ओके या बटनवर क्लिक करा आणि फी कंप्लीट करण्यासाठीचा आपल्यासमोर एक आता पेज ओपन झालेलं दिसेल. Once fee paid do not refunded, म्हणजे एकदा फी तुम्ही पेड केली तर ती रिफंड होणार नाही, तर सर्व चेक करूनच फी पे करा अशी माहिती इथे आलेली आहे. तर इथे अमाऊंटसुद्धा दिसते आपल्याला, आपल्यासाठी किती शंभर रुपयाची अमाऊंट आहे ते आलेली दिसेल. तर मेक पेमेंट या बटनवर क्लिक करा. पेमेंट करण्यासाठीचं बघा इथं net banking, credit card, Q R, wallet आणि यू पी आय असे ऑप्शन आपल्यासमोर आलेले दिसतील. तर यातून सर्वात सोपा ऑप्शन जो आहे तो आहे यू पी आयचा ऑप्शन आहे. तर आपल्याला सर्वप्रथम यू पी आय या ऑप्शनवर क्लिक करा. इथे आपल्याला स्कॅन कोड आलेला दिसेल, तर शो कोड असं एक बटन दिसते, या शो कोड या बटनवर क्लिक करायचे, आपल्यासमोर क्यू आर आलेलं दिसेल. तर आपल्याकडे फोनपे, गुगल पे जे जेही यू पी आयचं ॲप आहे त्या थ्रू फक्त हा क्यू आर कोड स्कॅन करायचा आहे, पेमेंट करायचा आहे. पेमेंट करताना या पेजला हात लावायचा नाही, रिफ्रेश वगैरे अजिबात करायचं नाही. तुमच्या मोबाईलवर पेमेंट झाल्यानंतर ॲटोमॅटिक इथं पेज रिफ्रेश होईल आणि application submitted successfully, payment submit होऊन असा मेसेज ॲटोमॅटिक इथे आलेला दिसेल. तेव्हाच फक्त तुम्हाला ओके या बटनवर क्लिक करायचं आहे. तोपर्यंत या पेजला तुम्हाला हात लावायचा नाही, मोबाईलवर सर्व पेमेंटची प्रोसेस करायची आहे. बघा पेमेंट झालेला आहे, फॉर्म आपला सबमिट झालेला आहे, आपण भरलेला फॉर्म, आपला फोटो, साईन सर्व इथे आलेला आहे, आपण सिलेक्ट केलेले सब्जेक्ट आलेले आहेत आणि सर्वात शेवटी इथे प्रेफरन्सेस आलेले आहेत की एक दोन तीन या प्रेफरन्सेसनुसार आपण कोणकोणते पोस्ट ऑफिस सिलेक्ट केले आहेत ते सर्व आलेले आहे, अपलोड केलेली सिग्नेचर आलेली आहे. हे सर्व फॉर्म आपल्यासमोर इथे आलेला आहे. हा फॉर्म आपल्याला एकदा व्यवस्थित चेक करायचा आहे आणि फॉर्म चेक झाल्यानंतर प्रिंट करण्यासाठी आपल्याला हा फॉर्म प्रिंट करण्यासाठी या फॉर्मच्याच खाली प्रिंटचा ऑप्शन दिसतोय, या प्रिंटच्या ऑप्शनवर क्लिक करा आणि हा फॉर्म आपल्या लॅपटॉपमध्ये, पी सीमध्ये किंवा मोबाईलमध्ये आपण इथे सेव्ह करू शकतो पी डी एफ फॉर्मॅटमध्ये. आणि त्याची प्रिंट काढायची असेल तर आपण मग ती या के सेव्ह केलेल्या पी डी एफनुसार ती प्रिंट काढून आणू शकतो. तर अशा पद्धतीने आपण आपल्या पाच मिनिटांमध्ये फक्त पोस्ट ऑफिसचा फॉर्म भरू शकतो अगदी सोप्या पद्धतीने. त्याचबरोबर डॉक्युमेंट कसे अपलोड करायचे, प्रेफरन्स सोप्या पद्धतीने कशी द्यायची याची संपूर्ण सविस्तर माहिती घेतली. ही माहिती आणि फॉर्म भरण्याची प्रोसेस तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. फॉर्म भरताना तुम्हाला काही अडचणी येत असतील त्याही आम्हाला कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.